आज एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने भारतातल्या सर्व नागरिकांचे स्वागत करतो. आज आम्ही अशा ठिकाणी आलेलो आहोत ज्या ठिकाणी माणसांना माणूसपण मिळालेलं नाही, स्वतःला घर नाही, सुरक्षितता नाही, आरोग्य नाही, शिक्षण नाही, आहार नाही, पोटभर भाकर मिळेलच अशी व्यवस्था नाही. अशा या शेवटच्या वस्तीवरती छोट्या छोट्या लेकरांना, नीट उभा राहा, नीट उभा राहा, छोट्या छोट्या लेकरांना आमच्या ताकदीनुसार कपडे मिळावीत, त्यांनाही कळावा स्वातंत्र्य दिन काय असतो. किमान नवा ड्रेस कुणीतरी घालतं म्हणून त्याला स्वातंत्र्य म्हणतात, एवढं तरी त्या माणसाच्या, त्या लेकरांच्या मनावरती जावं म्हणून समाज विकास संस्थेचे कार्यकर्ते आज उमरगा या ठिकाणी ही पालावरची घरं आहेत, आपण थोडं लक्ष करू शकतो. ही जागा त्यांची नाही, हा कपडा सुद्धा त्यांचा नाही. लोक देतील त्या दोन घासावरती यांच्या जीवनाची जीवनाची गुजराण होते. अशा या लेकरांना किमान स्वातंत्र्य दिनानिमित्ताने अंगभर कपडे मिळावीत म्हणून समाज विकास संस्था, महाराष्ट्र लोक विकास मंच, उत्तरदायित्व एन जी ओ फाउंडेशन अशा विविध संस्थांच्या माध्यमातून आणि माझे धर्मगुरू विश्वनाथ अण्णा तोडकर यांची एकसष्टी वर्षभर साजरी होणार आहे. माझ्या गुरुजींची एकसष्टी कशी साजरी करायची असते या संदर्भात आम्ही वर्षभराचं नियोजन केलेलं आहे. एका बाजूला मुलांच्या शिक्षणासाठी मदत करणं, अशा शेवटच्या लेकरांना अंगभर कपडे देणं, विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून एकसष्टी साजरी करत आहोत. आमच्या सुनीता पवार धाराशिव जिल्ह्यातल्या जेवळीच्या राहणाऱ्या, त्यांनी या सर्व कपड्यांची व्यवस्था केली आणि ते कपडे घेऊन आम्ही जिथं मन टेकल त्या ठिकाणी मुलांच्यापर्यंत जातो आहोत. आम्हाला स्वातंत्र्य दिन साजरा करताना एका बाजूला आनंद होतो तर दुसऱ्या बाजूला दुःख होत आहे, कारण प्रत्येक भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या शेवटच्या लेकरांना शिक्षणाचा अधिकार, राहण्याचा अधिकार, आरोग्याचा अधिकार, सुरक्षित राहण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. म्हणून एक एक उपक्रम घेऊन तुमच्यासमोर अशा वस्तीत राहणाऱ्या लेकरांना ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे. मला वाटतं भविष्यातला येणारा प्रत्येक दिवस हा या अनाथ लेक या शेवटच्या लेकरांसाठी आनंदाचा मिळावा यासाठी विनंती करतो, समर्पित करतो. माझ्या गुरुजींच्या एकसष्टी निमित्ताने पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो यासाठी निसर्गातल्या सर्व शक्तीने प्रार्थना करतो. नमस्कार. आपण मोठ्याने घोषणा देऊ, भारत माता की भारत माता की भारत माता की.
जय, जय, जय.